तर मराठा संघाचे विकास पासलकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. विकास, आपलं स्वागत आहे Saam टीव्ही मध्ये. आपण पाहतोय संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांना काळं फासण्यात आलेलं आहे, आपली प्रतिक्रिया?
हे बघा, ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे ते शिवप्रेमी अशा प्रकारचं शिवचरित्रावरती आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यावरती अशा पद्धतीचं जे काही त्यांनी केलेलं आहे ते खूप मोठं शौर्य दाखवलेलं नाहीये.
हम्म
कालच आपण पाहिलं की जागतिक लेवलवरती युनेस्कोच्या यादीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले निवडले गेलेले आहेत.
हम्म हम्म
गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये मराठा सेवा संघाने आणि संभाजी ब्रिगेडने जे काम केलेले ते शिवछत्रपतींच्या विचाराने काम केलेलं आहे. आज या गड किल्ल्यांकडं ज्यावेळेस अशा पद्धतीने पाहिलं जातं, जो वारसा जपला जातो तो वारसा जपण्याचं काम संभाजी ब्रिगेड मराठा सेवा संघाच्या लोकांनी केलेले आहे.
हम्म
परंतु राज्यामध्ये आणि आता सध्याच्या काळामध्ये जातीय विद्वेष आणि धार्मिक विद्वेष पसरवून अशा पद्धतीचं काम करणार असणार शिवप्रेमीच आमचीच मुलं आमच्या विरुद्ध भडकवण्यासाठी प्रयत्न करणार असतील तर तो प्रयत्न आम्ही हाणून पाडू.
हम्म हम्म
ज्यांनी कोणी हा त्यांचा काळा फासण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांना निश्चितरित्या आम्ही त्यांची जागा दाखवून देऊ. परंतु हे एखाद्या प्रमुख पदाधिकाऱ्याला गाठून अशा पद्धतीने त्याला अशा पद्धतीने त्याचा अवमान करणं हे अत्यंत निषेधार्ह गोष्ट आहे. आणि म्हणून राज्यामध्ये राज्याची दिशा कोणीकडे चाललेली आहे, राज्यामध्ये सामाजिक स्थिती कशी आहे हे देखील आपण तपासलं पाहिजे. वादाचा प्रतिवाद होऊ शकतो, तात्विक दृष्ट्या मतभेद असू शकतात, विचाराची लढाई विचाराने होते, परंतु अशा पद्धतीने तुम्ही एका प्रमुख कार्यकर्त्याला गाठून अशा पद्धतीनं त्याला काळं फासणं ही कुठपर्यंतची ही लोकशाही आहे?
हम्म
आणि म्हणून तुम्ही या पद्धतीने शिवप्रेमी, हे कुठले शिवप्रेमी अशा पद्धतीने हा हा हे कुठलं शिवप्रेमाचं द्योतक आहे?
हम्म हम्म
आणि म्हणून प्रवीण गायकवाड यांच्यावरती ज्या पद्धतीने काळं फासलेलं आहे त्याचा तर निषेध करतोच, परंतु या पद्धतीने जर तुम्ही असेच जर महाराष्ट्रामध्ये वेगळ्या पद्धतीने पुढे येणार असेल तर आम्हाला सुद्धा त्या पद्धतीने विचार करावा लागेल.
हम्म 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 विकासजी, तुम्ही आता म्हणालात की विचारांची लढाई ही विचारांनीच होते. नक्कीच अतिशय बरोबर तुमचं वक्तव्य आहे आणि या ठिकाणी Saam टीव्ही या कृत्याचं समर्थन देखील करत नाहीये. काळं फासणं किंवा एखादी गोष्ट पटवून देण्यासाठी असं कृत्य करणं हे खरंच निषेधार्ह आहे. मात्र संभाजी ब्रिगेड असेल किंवा कुठली अशी संघटना असेल ज्यामध्ये शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचं किंवा संभाजी महाराजांचं नाव हे एकेरी घेतलं गेलं असेल, तर या संदर्भात तुमचं काय मत आहे आणि त्यानंतर कुठेतरी हे नाव बदललं गेलं पाहिजे का, या संदर्भात तुमची प्रतिक्रिया काय?
अहो, हे लक्षात घ्या की छत्रपती संभाजी महाराज आणि संभाजी महाराजांचं नाव हे आपण संभाजी म्हटलं म्हणून त्याच्याविषयी एकेरी नाव हा हे विषयच नाहीये. याच्यामध्ये आई मुलाला जशी आपल्या आवाज देते किंवा अनेक महापुरुषांची नावं ज्यावेळेस तो जिव्हाळा असतो अशा पद्धतीने एकेरी नाव घेणं हा काय त्याच्यामध्ये किंवा त्याच्यामुळं त्यांचं त्यांच्या कार्यकर्तृत्वाला कमीपणा लेखणं हा विषयच नाहीये. ज्या पद्धतीने छत्रपती संभाजी महाराज यांचं कार्य व कर्तृत्व गेल्या मागच्या तीस वर्षापर्यंत या महाराष्ट्रामध्ये माहिती होतं का की छत्रपती संभाजी महाराजांनी वयाच्या चौदाव्या वर्षी चार ग्रंथ लिहिले, नखशिखा, नायिका भेद, सात शतक, बुधभूषण सारखे ग्रंथ लिहिले.
हम्म हम्म
छत्रपती संभाजी राजा आठ ते दहा भाषा त्यांना येत होत्या.
हम्म
अशा पद्धतीचा छत्रपती संभाजी राजांचा दैदिप्यमान इतिहास संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून गाव कोसपर्यंत घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. तिथे छत्रपती संभाजी राजांची अवमान करणं हा कदापि उद्देश नाही किंवा तो हेतू सुद्धा कदाही नाहीये.
हम्म हम्म
आणि मग अशा पद्धतीने केवळ फक्त काहीतरी जुन्या कालखंडामध्ये जायचं आणि काहीतरी आदरार्थीच आहे. छत्रपती संभाजी महाराज हे आमच्यासाठी आदराचं स्थान आहे आणि त्यांच्या नावाने ज्यावेळेस संघटना निघते त्यावेळेस त्यांच्याविषयी अवमान करणं हा आम्ही कदापि विचार, शत्रूचा देखील असा विचार नाहीये.
हम्म
तर आम्ही तर त्याच्या विचारावरती काम करणारे लोक आहोत आणि आम्ही छत्रपती संभाजी राजांचा इतिहास, छत्रपती संभाजी महाराज असतील, शिवाजी महाराज असतील, त्यांचा या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये कोण अवमान करतंय, कशा कशा पद्धतीने करतंय हे आता संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला कळायला लागलेले आहेत.
हम्म
शिवप्रेमी आता जागृत झालेले आहेत, ते ओळखतायत की खरे शिवभक्त कोण आहेत आणि शिव शिव शिवचरित्राच्या आडून खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा अवमान करणारे कोण आहेत.
हम्म
आणि म्हणून महाराष्ट्राचं राजकारण जरूर महाराष्ट्रामध्ये राजकारण व्हावं, परंतु अशा पद्धतीने शिवचरित्रावरती काम करणाऱ्या प्रामाणिक कार्यकर्त्यांवरती अशा पद्धतीने हल्ले होणार असतील तर महाराष्ट्रामधील शांतता आणि सुव्यवस्था बिघडल्याशिवाय राहणार नाही.
हम्म बरं, नक्कीच. धन्यवाद विकासजी, तुम्ही Saam T V सोबत जोडला गेलात आणि तुमची प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.